वैकुंठ दादाची आम्हाला साथ गो, नाय कमी कशाची आज गो. वैकुंठ दादाची साथ गो, नाही कमी कशाची आज गो. हिरा हळदी कुंकवाची तयारी कर गो, वार हाय मंगलवार गो. हळदी कुंकवाची तयारी कर गो, वार हाय मंगलवार गो. वैकुंठ दादाची आम्हाला साथ गो, नाय कमी कशाची आज गो. वैकुंठ दादाची साथ गो, नाही कमी कशाची आज गो.
वैकुंठ दादाची आम्हाला साथ गो, नाय कमी कशाची आज गो. वैकुंठ दादाची साथ गो, नाय कमी कशाची आज गो.
सुखाचे दिवस आहेत फार, सण हळदी कुंकवाचा आहे गो छान. भेटलाय मला यो घरदार, वैकुंठ दादाचा मला आधार. हळदी कुंकवाला दादा यो घेऊन आईलाई गाडी थार गो. हळदी कुंकवाला दादा यो घेऊन आईलाई गाडी थार गो. वैकुंठ दादाची आम्हाला साथ गो, नाय कमी कशाची आज गो. वैकुंठ दादाची साथ गो, नाही कमी कशाची आज गो.
वैकुंठ दादाची आम्हाला साथ गो, नाय कमी कशाची आज गो. वैकुंठ दादाची साथ गो, नाय कमी कशाची आज गो.
वैकुंठ दादाला सांगून पाव, वहिनीला सोबत घेऊन यावं.
खूप दिवसांनी भेटलंय गाव, वैरी देवाचं दर्शन घ्यावं. सुहासनी साऱ्या जमतील गो, गाण्याचा धरतील फेर गो. सुहासनी साऱ्या जमतील गो, गाण्याचा धरतील फेर गो. वैकुंठदादाची आम्हाला साथ गो, नाय कमी कशाची आज गो. वैकुंठदादाची साथ गो, नाही कमी कशाची आज गो.
वैकुंठदादाची आम्हाला साथ गो, नाय कमी कशाची आज गो. वैकुंठदादाची साथ गो, नाय कमी कशाची आज गो.
चुकता गेली 15 वर्ष सातत्याने आपल्या गावापासून ते आई एकविरेच्या मंदिरापर्यंत या ठिकाणी वाजत गाजत थाटामध्ये अख्खा गाव जो गेले अनेक वर्षांपासून एकजूट आहे. खरं तर तालुक्यामध्ये नाही तर रायगड जिल्ह्यामध्ये सांगायला लागेल की असा कुठला गाव नाही तो एकत्र एकत्र येऊन एकत्र एकविरेला जाऊन अशा पद्धतीने कायम गावामध्ये एकी ठेवून असणारा हा तालुक्यातला नाही, रायगड जिल्ह्यातला एक नंबर गाव आहे. असं या वरेडी कोळीवाड्याचं या ठिकाणी ग्रामस्थांचं आणि महिलांचं मनापासून मी कौतुक करेन. इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. खरं तर हिराबाई कोळी यांनी या ठिकाणी हे रोप लावलं होतं की आपण मकर संक्रांतीला दरवर्षी आपण हळदी कुंकवाला जायचं. आणि आमचे नरेश महाराज यांनी वैकुंठदादाची भेट घेतली. मला सुद्धा माहिती आहे, त्या बैठकीला मी सुद्धा होतो. एक महिनापूर्वी या ठिकाणी सांगितलं, काही करा दादा, पण तुम्ही आमच्या गावामध्ये याच आणि आमचा उत्सव जो होतो, आमचा जो कार्यक्रम होतो, तो तुम्ही एकदा याची देही याची डोळा तुम्ही बघा. आणि म्हणजे काय बोलावं या गावाबद्दल, कारण भरपूर काय बोलण्यासारखं आहे. पण आज मात्र या ठिकाणी सर्वांना उत्सुकता लागली ती आई एकविरेच्या दर्शनाची, म्हणून मी जास्त काही बोलणार नाही. परंतु हे गाव आहे, आजपर्यंत या ठिकाणी या गावासाठी जे जे महाराज सांगतील ते ते या ठिकाणी दादांनी करण्याचा प्रयत्न केलाय. याच्या पुढेही वैकुंठ शेठ दादा, आणि त्याच बैठकीला मागच्या वेळेला वैकुंठ शेठ देखील म्हणाले की तुमचा गाव जर असाच एकी राहिली तर भविष्यामध्ये या गावाचा, ते थोड्या वेळात माईकवरती सांगतीलच, पण या गावाचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही, असा शब्द देखील त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे कोणालाही आता चिंता करायची गरज नाही. नक्कीच या ठिकाणी ही नगरी, ही स्वप्न नगरी आपण या ठिकाणी करणार आहोत. सर्वसामान्य माणसापासून मोठ्या अधिकाऱ्यांपर्यंत सर्वांनाही, सर्व प्रशासनाला एकत्रित करून आपल्या माध्यमातून या ठिकाणी सर्वांसाठी सर्व काही देणारा असा सरळ आणि साध्या मनाचा आपला सर्वांचा लाडका सन्माननीय वैकुंठ शेठ दादा यांचे या ठिकाणी आपण स्वागत करतोय. फुलांच्या पाकळ्या विखुरल्या की फुलाचं सौंदर्य नजरेस पडत नाही, परंतु त्याच फुलात बघा, आपण चार पाच महिलांची नावं घेतली, जागा कमी आहे, नाहीतर सगळ्याच महिला आल्या असत्या इथे समोर, म्हणून त्यांचं देखील या ठिकाणी आम्ही
दादाची आम्हाला साथ गो, नाय कमी कशाची आज गो. वैकुंठदादाची साथ गो, नाही कमी कशाची आज गो.
वैकुंठदादाची आम्हाला साथ गो, नाय कमी कशाची आज गो. वैकुंठदादाची साथ गो, नाय कमी कशाची आज गो.
सुखाचे दिवस आहेत फार, सण हळदी कुंकवाचा आहे गो छान.
पाटील या ठिकाणी, सन्माननीय वैकुंठशेठ पाटील या ठिकाणी आलेले आहेत. आणि खरोखरच मला मगाशी नुकताच जसं आपण म्हटलं की आपण एकविरेला जातो, दरवेळेला जातो, पण या सगळ्या महिलांना नक्कीच एक कधी ना कधी काशीला देखील या ठिकाणी सन्माननीय वैकुंठशेठ पाटील तुम्हा सगळ्या महिलांना घेऊन जाणार आहेत. ही तुम्हाला महत्वाची गोष्ट या ठिकाणी सांगतो, लक्षात घ्या. एक दिवस सगळ्या महिलांना काशीला देखील सन्माननीय वैकुंठशेठ पाटील सगळ्यांना आपल्याला घेऊन जातील, ही नक्कीच या ठिकाणी मी तुम्हाला आज आवाहन करतो. सगळ्या महिला खुश आहेत, कारण आज या ठिकाणी यथोचित आणि सन्मानपूर्वक स्वागत आपण या ठिकाणी करतोय. मानाने मनाने सुद्धा या ठिकाणी प्रतिष्ठित आहेत तंटामुक्ती अध्यक्ष गोपाळ पाटील.
दादा यो घेऊन आईलाई गाडी थार गो. हळदी कुंकवाला दादा यो घेऊन आईलाई गाडी थार गो. वैकुंठ दादाची आम्हाला साथ गो, नाय कमी कशाची आज गो. वैकुंठ दादाची साथ.
या मंगलमय प्रसंगी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आणि तुमच्या सर्वांमध्ये सहभागी होऊन खरंच मला खूप आनंद वाटत आहे. हळदी कुंकवाचा कार्यक्रम ही एक परंपरा आहे, त्याचप्रमाणे आपल्या संस्कृती स्त्री शक्तीचे, आपुलकीचे आणि स्नेहाचेही प्रतीक आहे. त्याचप्रमाणे हळद आणि कुंकू याला सुद्धा आपल्या संस्कृतीमध्ये विशेष महत्त्व आहे. हळद म्हणजे आरोग्य आहे, पवित्रता, सकारात्मकताचे एक प्रतीक आहे, तर कुंकू हे मांगल्य आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. आपण पाहतो की आजची महिला ही फक्त घरात
नाही, पण यांचा देखील की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी.
आजच्या या सुंदर अशा कार्यक्रमानिमित्त वरेडी या ठिकाणी उपस्थित आपणा सर्वांची या ठिकाणी ज्येष्ठ आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं चांगलं नियोजन केले असे आमचे नरेंद्र महाराज, आमचे GD Koli काका या ठिकाणी उपस्थित, राजनभाई उपस्थित, रामचंद्रभाई, सन्माननीय शर्मिलाताई पाटील या ठिकाणी, आप्पा उपस्थित, सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं म्हटलं तर आपल्या गावामध्ये येऊन सभा घेण्याचा हा पहिलाच प्रसंग आहे, परंतु मी आपल्याला या ठिकाणी या पवित्र अशा ठिकाणी शब्द देतो की पाठीशी 100% राहणार. मला निश्चितपणे माहित आहे की वरेडी गाव अत्यंत सुंदर गाव आहे, कोळी आहे. आज आपण पाहतो की मोठी मोठी गावं आहेत, परंतु मोठी मोठ्या गावामध्ये सगळे लोक एकत्र राहत नाहीत, परंतु वरेडी गाव अत्यंत खेळामेळाने आणि जीवाभावाने एकत्र राहतोय. याच्यामध्येच या गावाचं कर्तृत्व आपल्याला दिसून येते. या गावामधून माझ्या माता भगिनी नक्कीच व्यवसायासाठी बाहेर पडत असतात, परंतु त्या कधी दिसल्या तरी माझ्या वरेडीची मावशी, माझ्या वरेडीची आई, माझ्या वरेडीमधली माझी ताई, अशा पद्धतीने त्यांच्या मनामध्ये एक संकल्पना असते की माझ्या भागातील मंडळी आहे. मला निश्चितपणे वाटते की आपल्या भागातल्या मंडळींसाठी पेणमध्ये निश्चितपणे काहीतरी व्यवस्था हवी, हे माझ्या मनामध्ये निश्चितपणे आहे. कारण मला माहित आहे की आपला उदरनिर्वाह काय मेहनत करतात. खरंच एक या तालुक्यामध्ये खरंच म्हटलं तर या वरेडी गावातील त्या माझ्या भगिनी आहेत, त्या आई आहेत, त्या ताई आहेत, त्यांच्यासारखी मेहनत तालुक्यातल्या इतर कुठल्याही गावामध्ये होताना दिसत नाही. तुमच्या मेहनतीला सलाम, तुमच्या मेहनतीला सलाम. आणि या ठिकाणी निश्चितपणे मी सांगेन या ठिकाणी की आपली जी काही कामं असतील, मला या ठिकाणी आपल्याला महाराज, आपण या ठिकाणी चांगलं काम करत असतात, गावाला एकी ठेवलेत, आपल्या माध्यमातून निश्चितपणे चांगले काम होत आहेतच. रात्री कोण राहिलेले असतील त्यांची सुद्धा कामं पूर्ण करायची. संजय गांधी निराधार योजनेची जी काय कामं असतील ती पूर्ण करायची. कोणाला समजा विमा म्हणजे काय इन्शुरन्स जो असतो तो सरकारी इन्शुरन्स कोणाला पाहिजे असेल त्याची सुद्धा कामं करायची. इवन तुम्ही सांगाल त्या पद्धतीने शासकीय योजनांची प्रत्येक माहिती आणि प्रत्येकाला लाभ मिळाला पाहिजे. आपल्या लाडक्या बहिणीचा लाभ किती लोक मान्य मिळते सांगा जरा, हात वरती करा. आणि मिळत नाही कोणाला सांगा, मिळत नाही कोणाला त्यांनी हात वरती करा. नाही, माझा ऐका, ऐका जरा, की राजकारण हे राजकारण माझ्या दृष्टिकोनातनं महत्वाचं नाही. माझ्या दृष्टिकोनातनं माझा समाज महत्वाचा आहे, माझी माणसं महत्वाची आहे. राजकारण होईल जाईल, पक्ष राहतील टिकतील, पण माणूस टिकला पाहिजे, माणूस जगला पाहिजे आणि माझा माणूस या ठिकाणी राहिला पाहिजे, ही भावना माझ्या मनामध्ये आहे आणि ती भावना घेऊन मी तुमच्यापर्यंत आलेलो आहे. मला निश्चितपणे या गावाने जे का प्रेम दिले त्या प्रेमाचा मी पूर्णपणे ऋणी आहे. आपल्या सेवेसाठी सतत कार्यरत राहणार.
वैकुंठदादाची आम्हाला साथ गो, नाय कमी कशाची आज गो. वैकुंठदादाची साथ गो, नाही कमी कशाची आज गो. हिरा हळदी कुंकवाची तयारी कर गो, वार है मंगळवार गो. हळदी कुंकवाची तयारी कर.